bappaला छप्पन भोगचा नैवेद्य चढवणार आहे, त्यासाठी आपण हे म्हणजे छप्पन भोग येऊ लागलेत आता आणि त्यात ह्या बाऊलमध्ये आपण छप्पन भोग ठेवून आणि नंतर त्याला आपण पॉलीपेपर लावून असा मग तो सजवणार आहे आपण. bappaला छप्पन भोगचा नैवेद्य आहे. आणि राजेश आणि रेश्मा तयारीला लागलेले आहे. कोणाकोणाचं आणलंय? पाटील, शिवा आणि तुझं. अ तू अक्की हो तेरा. अच्छा, आता नैवेद्य येऊ लागले bappaचे. वेगवेगळे प्रकार आहेत आज. बघा इथे पाहू शकता पिस्ता पेढे, कोण पिस्ता पेढे दिलेत, कोणी मोहनथाल दिले आहे, तर कोणी लाडू दिलेत वगैरे. आपल्याकडे असे छप्पन भोग होणार आहे आज. आणि bappaला भोग चढवायचा इथे छप्पन भोग. आणि आपले कार्यकर्ते बघा. ए ए रेश्मा, कोणाकोणाचे आले सांगा, नावं सांग मला, कोणाकोणाचे येतात तुला देतात परत परत. देऊचं वगैरे मिळालं. आता कोणी आणलं परत? वैष्णवीचं झालं. पलक, हां, रुद्र आणि पलक. आणि अशा प्रकारे सिद्धू मदत करतोय. अक्काच आहे, नीलूचं आलं. ह्या छप्पन भोगला थोडंसं सजवणार आम्ही, त्यासाठी पूर्ण तयारीत लागले हे सगळे बालगोपाल आपले छोटे छोटे. हा, लय भारी. विजय असो. पुलकितबाईच्या निरीक्षणाखाली निरीक्षणाखाली सगळं छप्पन भोगचे इथे पॅकिंग होते. मिताली आले आहे सालाबादप्रमाणे, गेल्या वर्षी पण होती मिताली. छप्पन भोगची तयारी इथे सुरू झाली आहे बघा. मोतीचूर लाडू, राजगिऱ्याचे लाडू, लाडूचे प्रकार पहिले ठेवले गेलेले आहेत इथे. बेसन लाडू, पुन्हा बुंदीचे लाडू, हे वेगळे लाडू आहेत. पिस्ता, त्यानंतर आहे श भुजिया, मिठाई आहेत भरपूर प्रकारच्या.
अशा प्रकारे ganapati bappaला आपल्या कदमवाडीच्या मंडळाला छप्पन भोगाचा नैवेद्य इथे दाखवला गेला आहे. अध्यक्ष कार्यकर्त्यांच्या हस्ते आणि सर्व कार्यकर्ते जे उपस्थित आहेत, देवा ganapati राया या सर्व कार्यकर्त्यांवर तसेच रहिवासी आहेत, आपले जे वर्गणीदार आहेत, सर्वांवर कृपा कृपादृष्टी राहू तुझी. ganapati bappa मंगलमूर्ती. आता
छप्पन भोगाचा कार्यक्रम केला.
चार वाजता वाजत गाजत कदमवाडीचे महाराजा.
मंडळ छप्पन भोगचा कार्यक्रम ठेवते मुद्दाम म्हणून, कारण bappaला छप प्रत्येकाला नैवेद्य दाखवता येत नाही या बिझी लाईफमुळे. त्याच्यामुळे एक दिवस असा असेल की छप्पन घरातून bappaला नैवेद्य येईल, ज्याला देता येत नाही तो देखील या दिवशी देतो. आणि मंडळ देखील छप्पन घरापर्यंत संपर्क करते, संपर्क होतो मंडळाचा. हा उद्देश मंडळाचा एक साध्य होतो. त्याच्यामुळे नैवेद्य प्लस संपर्क असा हा कार्यक्रम, छप्पन भोगाचा कार्यक्रम bappaसाठी खास.
स्पेशल आहे काय आहे आज? आरती आहे, महिलांची आरती आहे, है ना? महिलांच्या आरतीला आपलं काम नाही, आपण फक्त टाळ्या वाजवायच्या. काय करायचं? आरती कोण बोलणार?
महिला.
महिला.
आणि रात्री पावभाजी कोण खाणार?
<laughs> आम्ही बोलतो, महिलांसाठी आहे. बसा, आरतीसाठी आलाय ना आज? पूर्ण स्पेशल दिवस आहे आजचा आरतीचा. आरती बोलायची हम्म. आज महिला स्पेशल आहे.
महिला आहेत कुठे हजर?
आता तुम्ही आलात ना, येणार अजून. बहुत जण आएंगे, अभी आएंगे, चालू हो गया. सव्वा आठ म्हणजे साडेआठ पकडून चाला. आजचा दिवस तुमचा आहे. <laughs> असे पीतांबर कस्तुर ललाटी देवा सुरवर पंढरपुरी आहे मा ए यो विठ्ठले माझे माऊली.
निखिलला, निखिलला दे, निखिलला तो, निखिलला दे. आणि पुन्हा एकदा दिनेश कडून अं, पावभाजी स्पॉन्सर केलं आहे आणि पावभाजीवर तुटून पडलेले आहेत आमचे कार्यकर्ते. सुपर टेस्ट कशी आहे? मस्त आहे ना? हे बघा, हे बघा.
एक तास थांबले.
किती थांब ना, व्हिडिओमध्ये बोलते ती. <laughs> एक तास ना? हा, एक तास थांबले वेटिंग. <laughs> पोहे पोहे.
ए साइड आहे.
माझा कट करू. ए ये लाइन लगाओ, लाइन लगाओ. ये पुलकित भाई, लाइन लगाओ, सबको लाइन में ले लो.
इथे आपण पाहू शकता मरीन ड्राईव्हवरचा सीन तुम्ही बघू शकता. आपण मरीन ड्राईव्ह आपण मरीन ड्राईव्हला आलेलो आहोत आणि मरीन ड्राईव्हचा सीन बघा. इथे पूर्ण वारा सुटलेला आहे, सुंदर असा सुगंध सुगंध आहे पसरला आहे आणि एक कपल मस्त इथे बसलाय बघा वाऱ्यावर. <laughs> मरीन ड्रायव्हर मागाचा डायलॉग चिटकवलं तुला मी. <laughs>
मला धावरे तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे, ध्यानी मनी नाव तू दर्शन मला धावरे, गणा धावरे मला भावरे, गणा धावरे मला भावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे, गणा धावरे मला भावरे, गणा धावरे मला भावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे, गणा धावरे मला भावरे, गणा धावरे मला भावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे. गोविंद हरी गोविंद. यायला नवसेवीला गो नवलाई यायला नवसेवीला नवलाई यायला नवसेवीला हो नवलाई यायला नवसेवीला. अरे आमच्या आला कसा गोड पाला कडुलिंबाला आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी, पाहुनिया पाहुनिया झालो दंग मी, पाहुनिया कडुलिंबाला आला कसा गोड पाला, कडुलिंबाला आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी, पाहुनिया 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 हे पावन माया जोडीला देत काय बोईना बोईना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात मायना, आनंद पोटात माझ्या मायना. हरी भजनी मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मन माझा पांगरी पायाकडे पाऊली. हे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, बोलो हरी गोपाल बोलो, हे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, हे राधा नमन हरी गोपाल बोलो, राधा नमन हरी गोपाल बोलो, हे राधा नमन हरी गोपाल बोलो, राधा नमन हरी गोपाल बोलो, हे राधा नमन हरी गोपाल बोलो, राधा नमन हरी गोपाल बोलो, हे राधा नमन हरी गोपाल बोलो, राधा नमन हरी गोपाल बोलो. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे सवारी. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे सवारी. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, भर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे सवारी. ओ, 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 ओ मेरे साई देवा तेरे सब नाम लेवा, ओ मेरे साई देवा तेरे सब नाम लेवा. जुदा इंसान सारे सभी तुझको है प्यारे, तुझे फरियाद सबकी, तुझे है याद सबकी. बनाया कोई छोटा नहीं मायूस छोटा, अमीरों का सहारा गरीबों का दुलारा, अमीरों का सहारा गरीबों का दुलारा. तेरी रहमत का किस्सा बयां पावन करेगा. दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल काटे तू सबका माल. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे सवारी.
छप्पन भोग, महिलांची महाआरती, त्यानंतर जागरणाचा शेवटचा दिवस सादर केला. मित्रांनो, आवडला लाईक करा, कॉमेंट्स करा. जय श्रीराम.